नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा. दरवर्षीप्रमाणे साई सेवकांची साईची पालखी पेण ते शिर्डी पायी पालखी सोहळा सोमवारी सतरा ते सोम ते चोवीस आयोजित केलेला होता. यंदा दहावं वर्ष आहे आणि दत्त जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर सुद्धा संपन्न झाले. साई सेवक यांनी चांगला प्रतिसाद दिलाय. रक्तदान हेच श्रेष्ठ दान आणि पेणच्या सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त रक्तदान करावं असं अध्यक्ष गणेश जांभळे यांनी सांगितलंय. तसंच साई ब्लड बँक पनवेल आणि एम जी एम हॉस्पिटल पनवेल यांनी रक्तदान संकलन सुद्धा केलंय. सकाळी काकड आरती, मध्यान्ह आरती आणि श्री साई चरित्र पारायण वाचन आणि सकाळी रक्तदान शिबिर पार पडले. आज संध्याकाळी आरती आणि श्री साई भक्तगीत कंदील बाबा आणि संगीत भजन सांताक्रूज मुंबई यांच्या कार्यक्रमाचं आयोजन सुद्धा करण्यात आलंय. साई मंदिर नगर परिषद पेण ह्या ठिकाणी रात्री साडेआठ वाजता साई भंडारा संपन्न होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी ह्याचा लाभ घ्यावा, साई सेवक मंडळ यांनी असं सांगितलंय. यावेळी गणेश जांभळे, महेश म्हात्रे, दिनेश खामकर, दीपक समेळ, दीपक पवार, विलास पाटील, सुनील यादव, महिला मंडळ आणि साई सेवक सुद्धा उपस्थित होते.
इकडे इकडे.